नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आज झालेल्या सभेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक घोषणा केली. या घोषणेमध्ये असं सांगण्यात आले की ऑक्टोबर महिन्यामध्ये, चालू महिन्यामध्ये दिवाळी असल्याकारणाने ऑक्टोबर महिन्याचे आणि नोव्हेंबर महिन्याचे असे एकूण मिळून महिलांच्या अकाउंटवर तीन हजार रुपयाची तीन हजार रुपयाचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. तर ही खूप आनंदाची बातमी आहे की आता महिलांना ह्या महिन्यामध्ये तीन हजार रुपये भेटणार आहेत. आता पंधरा तारखेपासून हे पैसे येणं चालू होतील. आता पंधरा तारखेपासून येतात का त्यानंतर पण येतात काही सांगता येत नाही, किंवा दिवाळीच्या टायमिंगला येऊ शकतात. अशी फिक्स डेट सांगितली नाही की कधीपासून तुमच्या अकाउंटवर आता ह्या चौथा हप्ता येणार आहे. ही गोष्ट आनंदाची जरी असली तर अजूनही अशा जवळजवळ ते पन्नास ते पंचावन्न टक्के महिला आहेत ज्यांना अजून या योजनेचा लाभच भेटला नाही. ही खूप चिंताजनक गोष्ट आहे. सरकारने जे घोषणा करत आहेत ते खूप चांगल्या प्रकारच्या घोषणा आहेत, परत घोषणा केल्याबरोबर ह्या गोष्टींकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे की ज्या खूप गरजवंत गरजूवंत महिला आहेत, ज्या अशा बहिणी आहेत की ज्यांना ह्या योजनेचा खरोखरच लाभ भेटला पाहिजे, अशा जवळजवळ पंचावन्न ते साठ टक्के महिला आहेत त्यांना अजून ह्या योजनेचा लाभच भेटला नाही, या योजनेचा अजून एकही रुपया भेटला नाही. त्याचबरोबर फॉर्म भरलेले आहेत त्या फॉर्मचे स्टेटस पण त्यांना पाहता येत नाही, अशाही खूप महिला आहेत. तर ह्या गोष्टीकडे पण लक्ष देणं खूप महत्त्वाचे आहे. आताही तुम्ही घोषणा केली ते खूप आनंद चांगले आहे, खूप आनंददायक आहे की दिवाळीमध्ये एक महिलांना एक हातभार लागेल, त्यांना दीड ऐव दीड हजार ऐवजी तीन हजार रुपये भेटतील. पण त्याचबरोबर जर ज्या महिलांचे पे सर्व फॉर्म अप्रूव्हल आहेत किंवा आधार सेटिंग वगैरे सगळं ओके आहे, अशा महिलांकडे पण तुम्ही लक्ष दिले पाहिजे. अशा महिलांना का पैसे येत नाहीत, नक्की प्रॉब्लेम कुठे येतोय हे ते पण तुम्ही लक्ष देऊन त्याचे पाठपुरावा घेतला पाहिजे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सरकारशी एकच सांगणं आहे की शंभर टक्के महिलांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. ते दीड हजार भेटतो, हजार रुपये भेटतो, तीन हजार रुपये भेटतो, पण थोड्याफार पहिलं प्रमाणात महिलांना या योजनेचा लाभ भेटतो आणि निम्म्या महिलांना या योजनेचा लाभ भेटत नाही. असं काय न होता शंभर टक्के महिलांना या योजनेचा लाभ भेटला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.